लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपल्यासोबत श्री संत लहानुजी महाराज संस्थान येथे जी लहानुजी अभ्यासिका आहे त्या अभ्यासिकेमधून यश प्राप्त करून जे सरकारी नोकरीला लागलेले दोन विद्यार्थी आहेत, तर ते विद्यार्थी आपल्याला त्यांचे अनुभव सांगणार आहेत. दादा जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहानू.
सर्वात आधी तुझं संपूर्ण नाव.
माझं संपू सर्वांना जय गुरु, जय लहानू. माझं संपूर्ण नाव संकेत शंकरराव जगताप. मी राहणार जळका जगताप, चांदूर रेल्वे, जिल्हा अमरावती.
तर सर्वात आधी तुझा हा जो अभ्यासाचा जो प्रवास सुरू झाला या बाबतीत सांग.
सुरुवातीला माझं ग्रॅज्युएशन बी एस सीमध्ये झालं दोन हजार सोळाला.
हो.
त्यानंतर मी शेती करायचो, मला शेतीमध्ये आवड होती. दोन हजार अठरामध्ये मग मी ठरवलं की माझ्या मित्राने सांगितलं की आपण तू श तुला जर आवड असेल शेती पण करू शकतो, पण बँकिंगचा पण अभ्यास चालू ठेव.
अच्छा. हो. हो.
तर मग मी त्याच्या सहाय्याने मग बँकिंगचे क्लास वगैरे लावले आणि परत गावात येऊन अभ्यास प्लस शेती करायचो.
हो.
परंतु पुष्कळ मेन्स वगैरे दिले, परंतु सिलेक्शन मेन्समध्ये माझं होतच नव्हतं.
बरं.
तर मग इथेच आमच्या गावचे मित्र राहायचा प्रसाद वगैरे, तर त्याला एक दिवस सोडून द्यायला आलो आणि मी लायब्ररी बघितली.
हं, हं.
लायब्ररी बघितली आणि मला पुष्कळ म्हणजे असं असं वाटलं का नाही, हे ठिकाण आपल्यासाठी एक बेस्ट आहे की आपल्याला इथूनच सिलेक्शन मिळेल.
बरं. योग्य. बरं.
मग मी इथे आलो आणि काकांशी फोनवरच संपर्क झाला. तेव्हा काका पुण्याला होते आणि पुण्याला बोलले का अशोक काका यांच्याशी संपर्क झाला, तर त्यांनी मला ॲडमिशन दिली.
हो. बरं. अशोक काका. बरं. हं, हं.
अनिकेत बडकस तेव्हा अध्यक्ष म्हणून, लायब्ररीचा अध्यक्ष म्हणून कारभार बघत होता.
अच्छा. हो, हो.
तर इथे आलो आणि एक महिन्यानंतरच माझ्यामध्ये पू पूर्ण अशी पॉझिटिव्ह एनर्जी झाली की मी जे अभ्यास इथे असणारी प्रा सामुदायिक प्रार्थना, लायब्ररीचे वातावरण, जेवण वगैरे सर्व व्यवस्थित होतं.
हो. हो.
त्यामुळे एक पॉझिटिव्ह एनर्जी अशी झाली. तिथूनच माझा पंधरा दिवसांनी S I C U D सीचा मेन्स होता पुण्याला. तो एवढ्या प्रचंड मेहनतीने म्हणजे चांगल्या तऱ्हेने गेला की त्याच्यामध्ये मला असं वाटलं का नाही, हे ठिकाण आपल्यासाठी आता बेस्ट आहे अभ्यासाचं.
अच्छा. हो. हो, हो.
मग मी एक दिवसाचा एक प्रसंग सांगतो.
बरं.
एक महिना झाला होता मला इथे येऊन.
हं.
स्वप्न पडलं होतं मला, लहानुजी महाराजांनी स्वप्न दर्शन दिलं होतं.
बरं.
तर मी असंच दर्शनाला महाराज लाठीनं कोणाला कशानं मारतात असं वगैरे सांगितलं गोष्टी ऐकल्या होत्या.
हो. हो.
तर स्वप्न पडलं आणि बाबाजी मला दर्शनाला दिसले. मी दर्शनाला घ्यायला चाललो होतो, बाबाजीनं असा पाय वरती घेतला आणि मला वाटलं आता आपल्याला पायाने असे ढकलते की काय.
हो. बरं बरं.
मी म्हटलं बाबाजी तुमचा आशीर्वाद पाहिजे.
हो.
बाबाजीनं डोक्यावर पाय ठेवला आणि जाय म्हणे दिला म्हणे तुला आशीर्वाद म्हणे.
बापरे.
तर मग मी ही गोष्ट अशोक काका पावडेंना सांगितली.
हो.
तर काका बोलले संकेत म्हणे आता तू ह्या कधी ना कधी तुला आशीर्वाद मिळाला आहे म्हणे, तू लागणार म्हणजे लागणार.
हो. अच्छा.
आजपर्यंत असं कोणाचंच नाही झालं म्हणे का बाबाजीनं आशीर्वाद दिला आणि त्यांचा आशीर्वाद खाली गेला.
हो.
मग तिथूनच काहीच महिन्यात माझी महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव्ह बँकेची पोस्ट निघाली.
परी अच्छा.
आणि परंतु तिथूनच आर आर रिजनल रुरल बँकचा माझा एक पेपर मेन्स होता आणि तो पण मी एक चांगले यानं क्लिअर झालो आणि लगेच माझा इंटरव्ह्यू पण होता.
अच्छा. हं.
परंतु त्या इंटरव्ह्यूमध्ये एक मार्काने मी फायनलमध्ये राहिलो, सिलेक्शन नव्हतं झालं.
बरं. हो.
तर मग
मग मग दुसरा प्रयत्न कुठला केला मग?
मग मी नंतर एका मार्काने त्याची फायनल लिस्ट राहिली.
हं.
तर मग मी अशोक काकांना भेटलो. तर त्यांनी म्हटलं का क प्रत्येकाची वेळ असते, आज कोणी आज तुझा वेळ नसेल, कदाचित बाबाजीला वेगळंच काही मंजूर असेल.
हं. हो.
तर अशोक काका आम्हाला नेहमी मार्गदर्शन करायचे. मग मोठे काकांची पण भेट घेतली.
हो.
काका पण तसेच बोलले की आपल्या इथे आलेला असा कोणीच नाही म्हणे, आता तू एवढ्या जवळ आला म्हणे तर तू म्हणजे यशाच्या एकदम जवळ आहे म्हणे, तू कधी फक्त प्रयत्न सोडू नको म्हणे.
अच्छा. हो. हो. बरोबर.
तर माझा विचार होता की मी चला म्हटलं काका म्हटलं मी आता जॉब वगैरे. काका बोलले नाही, आपण लायब्ररी कशासाठी केली म्हणे, त्या लायब्ररीसाठी फायदा तुमच्या विद्यार्थ्यांना झाला पाहिजे, त्यासाठीच लायब्ररी आहे ना म्हणे.
हं.
तर मग मी म्हटलं ठीक आहे काका, मी अजून एक प्रयत्न करतो.
हं.
तर मग मी मेन्स देत गेलो, pre pre mains pre mains interview वगैरे देत गेलो आणि शेवटी एस बी आय क्लर्कचा मेन्स दिला.
हो. अच्छा.
बाबाजीचा एवढं मला पॉझिटिव्ह एनर्जी येत होती बाबाजीच्या वेळेस, म्हणजे मनातून असं एक प्रत्येक वेळेस वाटत होते की आता बाबाजी आपलं काही ना काही कुठे ना कुठे सिलेक्शन करणार म्हणजे करणार, हंड्रेड पर्सेंट करणार.
हो हो. बरं.
त्या दिवशी बाबाजीचा पेपर होता. पेपरच्या दिवशी बाबाजी आदल्या दिवशी दर्शन घेतलं आणि पेपरला गेलो.
हो.
पेपरमध्ये एवढा चांगला कॉन्फिडन्सने पेपर सोडवला की त्याच दिवशी ठरलं आता बाबाजीचा आशीर्वाद भेटला, आपण लागणार म्हणजे लागणार.
हं.
आणि तिथून मे दहा एप्रिलला पेपर झाला आणि जूनमध्ये रिझल्ट आला आणि माझं नाव होतं.
अच्छा.
तर मी त्या सिलेक्शन झालं सिलेक्शन लिस्टमध्ये.
सिलेक् सिलेक्शन लिस्टमध्ये. अच्छा. हो.
त्याच दिवशी मी संध्याकाळी कुठे गावातल्या मंदिरात गेलो आणि संध्याकाळी इथं लगेचच दर्शनाला बाबाजीच्या दर्शनाला आलो.
बरोबर.
बाबाजीचं दर्शन गिर्शन घेतलं आणि घरी गेलो.
हं.
तर सर्व म्हणजे इथे जे आलो, इथं जो अनुभव आहे इथे मी चमत्कार बघितला. माझ्या डोळ्यांना मुलं लागत होते, त्यामुळे काका प्रोत्साहन देत होते.
हो हो हो
सर्व गोष्टी व्यवस्थित होत्या, त्या मनशांती, ध्यान वगैरे सर्व गोष्टींचा इतका फायदा झाला.
हो त्या सवयी लागल्या तुम्हाला आता.
हां, सवयी लागल्या. विशेष म्हणजे त्याचा एक पॉझिटिव्ह इम्पॅक्ट आमच्या याच्यावर पडत गेला आणि अभ्यास करण्याची क्षमता आमची वाढत गेली आहे.
हो, बरोबर आहे.
आणि त्याचंच फळ म्हणून आज लहानुजी महाराज कृपेने मी state State Bank of India Mumbai Borivali शाखेमध्ये आहे मी आता कार्यरत आहे सध्या.
आता कुठे आहे? कार्यरत आहे. आता किती दिवस झाले तुम्हाला सर्व्हिसला?
मला आता सर्व्हिसला साडेतीन महिने ज जवळपास झालेले आहे.
अच्छा.
आणि मी दर जेव्हा जेव्हा इथे येतो तेव्हा बाबाजीच्या दर्शनाला येतो, कारण हे सर्व प्राप्त बाबाजीमुळेच झाले आहे.
हो, येतच राहता. बरोबर आहे. हो,
त्यामुळे बाबाजीची कृपा भरपूर आहे आमच्यावर.
भरपूर आहे. तर आज तुझ्या सिलेक्शन बाबतीत आणि श्री संत लहानुजी महाराज अभ्यासिकेच्या बाबतीत तुझे काही अनुभव सांगितले याकरता मी तुझा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
धन्यवाद. जय गुरु, जय लहानू लहानुजी महाराज की जय.
श्री संत लहानुजी महाराज की जय.